सदा स्माईल असते त्यांची, काय स्माईल सांगते आता.
काय करू बाई, मला कामच नाही.
सदा हसत राहतात ते, कधी गंभीर
तसंच राहायचं मग काय, तसंच राहायला पाहिजे.
अरे मग तसंच राहायचं असं म्हणते.
हा
पाच मिनिटाचा भरोसा नाही काय.
भरोसा एकदम बरोबर. हा घेऊन या चला.
हॅलो फॅमिली, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. तर आता बाहेर तर मी पाठ करून आलेले आहे, माझ्या फ्रेंडकडे गेले होते मी. तर आज मी आता परत घरी येताना विचार केला की सगळे जे सामान वगैरे आहेत ते घेऊन जाऊ आणि आज माझ्या घरी पण मी पाठ करून घेणार आहे.
ओ कोणाचं नशीब माझं?
तर ब्लाऊज, जसं ब्लाऊज आपण देता ओटी भरताना, तर मी काय केले होते की एक अखंड जे कपडा असतो आपला त्यामध्ये मी ब्लाऊज कटिंग केला होता, कारण तो एक तो कपडा पण चांगला होता आणि त्या ब्लाऊजच्या रेंजमध्येच मला बसला. जे ब्लाऊज आपण करतो ना त्याची किंमत पण तेवढीच असते, पण तो तेवढं चांगलं क्वालिटीचा नसतो. त्याच्यामुळे मग त्यांनीच मला सजेस्ट केला की आता अखंड कपड्यामध्ये तुम्ही घेतलं तर कपडा क्वालिटी पण चांगला होईल आणि त्याच किमतीमध्ये बसेल. मग त्यांच्याकडून तसंच कट करून घेतला. घरी आल्यावर हळद कुंकूचे मी ॲक्च्युली पॉकेट पॉकेट बनवले होते, म्हणजे पेपरमध्ये एकामध्ये हळद आणि एकामध्ये कुंकू असं, आणि केळी, हळद, कुंकू, ब्लाऊज आणि एखादं फूल असं पाच प्रकारचे मी सगळं सामान करून ओटी भरली होती. पाठ करताना ॲक्च्युली सगळेजण पाठीला बसले होते, मुलं वगैरे, त्यामुळे ॲक्च्युली ते लक्षातही आलं नाही कारण घाईघाईमध्ये, आणि तो का व्हिडिओ काय काढलेला नाही पाठ करतानाचा. तर आता आरती वगैरे झाली, पाठ संपला, त्यानंतर आरती केली खूप छानपैकी. आणि आता मैत्रिणी वगैरे तेवढे ॲक्च्युली नव्हते आलेले, आणि एक मावशी तर अर्धा झाला आणि त्यानंतर अर्धा म्हणजे पूर्ण बारावा अध्यायापर्यंत थांबले होते मी ते, आणि नंतर गेले ते. तर त्यांची ओटी भरलेली राहून गेली माझी. तर सगळे आले, ठीक आहे, जेवढे आले तेवढे असंही आपण केंद्रामध्ये करतोच, केंद्रामध्ये सामूहिकमध्ये भरपूर पाठ होत जातात, पण आपल्या घरी एक असतं की एक चांगलं असतं, बाबा देवी बसलेले आहे तर सगळे मिळून पाठ करणे वगैरे चांगलं असतं. त्यामुळे हळद कुंकू देणं, त्यांना वटी भरणं चांगलं असतं, त्यामुळे मग ते करायचं. तर आता जेवढे जण आलेले आहेत म्हणजे की ठीक आहे, जेवढे जण आले तेवढे जणांना घेऊन आपण पाठ करून घ्यायचं. मग ते करून घेतलं पाठ वगैरे आणि मस्तपैकी ओटी वगैरे भरली, सगळं व्यवस्थित झालं. फक्त एवढंच की संख्या जी आहे महिलांची ती कमी होते, पण ठीक आहे, जेवढे आले तेवढे. ओके, तर आता पाठ करा तुम्ही पण. दुर्गा सप्तशतीचा पाठ हा स्वतः जेव्हा महिषासुर मर्दिनी म्हणजे जेव्हा युद्ध संपला त्यानंतर जे आई आहे ते गडावर गेले होते आराम करण्यासाठी, तेव्हा आईने स्वतः सांगितलं मार्कंडेय ऋषींकडून हा ग्रंथ लिहिलेला आहे, म्हणून त्याच्यामध्ये बघा सारखं उल्लेख असतो मार्कंडेय उवाच म्हणून असं. तर मार्कंडेय ऋषींना आईने सांगितलं, त्यांना असं वि आग्रह केला की तुम्ही हे कथा लिहा, जेणेकरून एक जनसामान्य जे व्यक्ती आहे, जनसामान्य जे नागरिक आहे, त्यांच्या आयुष्यामधले जे काही प्रॉब्लेम आहे ते सुटण्यासाठी, ते सॉल्व्ह होण्यासाठी. आता हे ग्रंथ वगैरे जर कोणी लिहिलं नसतं तर आपल्यापर्यंत ही माहिती कशी पोहोचली असती? महाभारत असो, रामायण असो, दुर्गा सप्तशतीत आपल्याला काय माहिती पडलं की पडलंच नसतं आपल्याला काही माहिती की बाबा असं युद्ध झाला होता किंवा रामायण काय होता, महाभारत काय होता. तर हे माहिती करून देण्यासाठी पुढे जनरेशनसाठी म्हणजे सगळ्या लोकांना माहिती व्हायला पाहिजे म्हणून देवी देवतांनी स्वतः हा ग्रंथ लिहिलेला आहे की आपल्या लाईफमध्ये काही प्रॉब्लेम असो तर दुर्गा सप्तशती बेस्ट ऑप्शन आहे. त्याच्यानी सगळं सगळं, कारण आई शक्ती आहे ती.
त्याबद्दल सांगितलं चला करा कारभार टोळपाचे घरी तो कारभार.
आई शक्ती म्हणजे महाकाली, महालक्ष्मी आपण प्रार्थनाही करतो, उदयस्त करतो. त्याच्यामुळे आई जे आहे ते महाकाली पण आहे, महालक्ष्मी पण आहे, महासरस्वतीसुद्धा आहे. महा महाकाली म्हणजे जे ऊर्जा आहे, जी शक्ती आहे. मी काल परवाच बघितले होते, जेव्हा राम रावण सा रावणसोबत युद्ध करायला गेले होते त्यावेळी त्यांनी महाकालीची पूजा केली होती. कशासाठी? शक्ती प्राप्त करण्यासाठी. म्हणजे राम कोणी साधारण व्यक्ती नव्हते, ते स्वतः देव होते. ते स्वतः देव होऊनसुद्धा त्यांनी कोणाची प्रा प्रार्थना केली, कोणाची पूजा केली शक्तीसाठी, विजय जिंकण्यासाठी? तर त्यांनी आई जगदंबेची, आई कालीचं जे आहे त्यांची प्रार्थना केली होती. म्हणजे त्यांना गरज पडली तर आम्हाला तर गरज पडणारच आहे, है की नाही? त्याच्यामुळे महाकाली म्हणजे सर्व प्रकारची शक्ती ते देतात. आणि महासरस्वती म्हणजे तुम्हाला बुद्धी देणार आहेत. आयुष्यामध्ये सर्वात किमती जे आहे, सर्वात मौल्यवान जे आहे ना, ते आपली बुद्धी आहे. तुमची बुद्धी जर चांगली असेल ना, तुम्ही चांगले विचार करणार आणि जसं माणूस विचार करतो तसं तो कृती करत जातो आणि तसं तो रिझल्ट होत जातो. त्यामुळे काही असो नसो, बुद्धी चांगली असणं हा खूप गरजेचं आहे. कारण बुद्धी जर चांगली असेल तर सगळं चांगलं, नाही तर सगळं वाईट होणार आहे. आणि महालक्ष्मी म्हणजे पैशाशिवाय काहीच नाही आहे, म्हणजे पैसा असला तरी बरकत नाही आहे. त्यामुळे महालक्ष्मी, त्यामुळे आई सगळं आहे.
बापरे, एवढे मोठे चॉकलेट.
म्हणून दुर्गा सप्तशतीचा पाठ ब्रह्मास्त्र आहे. त्याच्यामुळे कधी संधी चुकवू नका. दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्हाला भेटत असेल करायला, तुम्ही घरी करा.
समय.
कितीही असा संख्या, कितीही असा संख्या विचार करू नका, फक्त पाठ करायला जा. आमच्याकडे तर बाया खूप येडासारखं जातात पाठ वगैरे करायला, खूप खूप आणि खूप छान वाटतं असं. आता आम्ही दुसऱ्या दिवशी निघालेले आहे, एक जस्ट दुसऱ्या दिवशीच होता हा. कुठे निघालेले आहे आम्ही, म्हणजे नाही दुसऱ्या दिवशी, त्या दिवशी हिरवा होता, त्यानंतर पांढरा होता I guess.
इतना देखो यार, थोड़ा मुस्कुराओ थोड़ा यहाँ पर.
हां, पांढरा होता म्हणून मी केंद्रामध्ये गेली होते. तिकडे आई जे साडेतीन शक्तिपीठ आहे, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं, तिकडे साडेतीन शक्तिपीठ आहे. तर त्या दिवशी तिकडे पाठ घेतला गेला होता सगळ्यांसोबत. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही इकडे परत जे ऑरेंज दिसतंय ना साडी, तर ऑरेंज साडी, मग आम्ही महाकाली, जे की नाशिकची कुळ नाशिक जसं आपली कुळदेवी असते ना, तसं नाशिकची ही देवी आहे. एकोणीसशे पन्नासपासून हा मंदिर इकडे बांधलं गेलेलं आहे. तुम्ही गेलं तर एकदा नक्की बघा. एरवी कोणी जाऊ न जाओ, पण द नवरात्रीमध्ये हमखास जातात आणि कित्येक लोक तर पायी येतात इकडे. तुम्ही बघू शकता आम्ही किती वाजता निघालेलो आहे. आम्ही घरातून ॲक्च्युली एक सव्वा एक वाजता उठलो होतो. त्यानंतर सगळं फ्रेश होणं, आंघोळ वगैरे करून, कारण आरतीसाठी आम्ही गेलो होतो. तर आंघोळ वगैरे करून दोन वाजता निघालो होतो आम्ही ॲक्च्युली. तर तिकडे जायला आम्हाला सव्वा तीन, साडे सव्वा तीनच वाजले होते. आणि नंतर आरती वगैरे केली आम्ही खूप छान. तरी तुम्ही बघू शकता सव्वा तीन वाजता आम्ही गेलो होतो तरी गर्दी किती आहे तिकडे.
तत्तेषां पराजय येषामिन्द्रिर्बलश्च मूर्त्यस्तो जनार्दन विनायकं गुरुं भानु
म्हणजे तुम्ही याचा अंदाज लावा की दिवसामध्ये किती गर्दी असणार आहे. दिवसा गेलं तरी गर्दी तेवढीच भेटणार आहे मग पण आपल्याला आरती भेटत नाही.
विष्णु महेश्वर सरस्वती प्रणम्यादो सर्व कार्यार्थ सिद्धये अभीप्सितार्थ सिद्ध्यर्थं पूजितो या सुरासुरै सर्व विघ्नहरं सर्वैघ्नाधिपतेश्वरकार्येषु च त्रिभुवनेश्वर देवादिचतुर्सिद्धि ब्रह्मेश.
त्यामुळे पायी सकाळी जाणं आणि कुठं ना कुठं एक मुलांना म्हणतात ना एक फन पण होऊन जातं. पायी पायी चालले, त्यांना यात्रा माहिती असतं, त्यांना हे पण माहिती असतं की बाबा असं पायी जाऊन पण दर्शन करतात. ह्या गोष्टी आपण जर केलं तर आपले मुलं पण शिकतील, करतील, त्यांनाही माहिती होतील गोष्टी. तर बघा किती गर्दी आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. पण खूप छान असं आरतीसुद्धा झाली आम्ही गेल्यानंतर आणि मस्तपैकी दर्शन खूप छान झालं. त्यानंतर आम्ही बाहेर येऊन थोडंसं फोटो वगैरे काढून घेतला.
नाही दिसत
गर्दीमध्ये ॲक्च्युली तिकडं बसवले जातात, कारण मुलं जास्त असतात तिकडे टपोरे मुली. आणि आम्ही गेलो होतो रविवारच्या दिवशी. रविवारी कसं सुट्टी असतं म्हणून खूप मुलं मुली वगैरे ज्या आहेत कॉलेजचे वगैरे ते येतात. मुलांचा खूप जास्त गोंधळ असतो नेहमीच, त्यामुळे म्हणजे सगळ्यांना बसवले जातं तिकडं आत. तर आता किती छान सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे महा कालीच्या मंदिरामध्ये. कालिका देवी असं म्हणलं जातं, नाशिकची देवी आहे इथे. आणि खूप छान असं दर्शन वगैरे पण झालं आमचं आणि आम्ही आता बाहेर निघालेलं आहे. फक्त तिकडं गेल्यावरती ना एकच डोकं हे होऊन जातं की बघूसुद्धा देत नाही ते, असे करतात. जे बाउन्सर थांबलेले असतात ना, एक दोनशी तर मी बोलून पण टाकले. आम्ही कोणीही, आम्ही नाही, कोणी पण व्यक्ती येतो, काही बार बार कोणी येत नाही.
त्याचे पप्पा ते नेणार आहेत ना.
मला वाटत नाही सहसा बार बार कोणी जाणार आहे. हां, जाणारे असतात पण क्वचित.
मार भाज्या पाणी.
दहा शंभरपैकी दहा जण असतील ते रोज जात असतील दर्शनला. अदरवाईज कुणाला एवढं वेळ नाही आहे की सारखं सारखं जाईल. मग कधी ना कधी जर येत असेल तर माणूस थोडंसं का होणार पाया पडा वाटतं ते पण नाही, ते तसं नाही करत, लगेच ढकलून देतात ते. त्या गोष्टीचं जास्त इरिटेट होऊन जातं. पण ठीक आहे, त्यांना तशी गर्दी पण भेटते आणि क किती नमुने भेटत असतील त्यांना दिवसभरातून, त्यामुळे मग त्यांना घाई करावीच लागते. तसं आपणही त्यांना समजून घ्यावं आहे का नाही. तर प्रसादाचा किती छान असं वाटतं ना, स्टॉल वगैरे लावलेले प्रसाद आहे सगळं, सगळ्या प्रकारचे, एकदम मस्त फिलिंग येते असं बघूनच, किती सुंदर आहे असं. असं वाटतं की ती सणाचं जे असतं ना मार्केट पण खूप सुंदर दिसू लागतं. मग तर डेली मार्केटमध्ये काय असतं, तेच भाळ्या भाज्या आणि हे नाहीतर असं फेस्टिवलच्या टाईमला किती छान असं भरून दिसतं मार्केट एकदम. तर पेढा होता एकशे वीस रुपये पाव किलो पेढा होता. तर ते टेस्ट वगैरे करून घेतले आम्ही सगळ्यांनी, पाव पाव किलो पेढा घेतला, कारण मुलांना पेढा जाम आवडतं. आणि त्याच दिवशीच पोरांनी संपून पण टाकलं. मग माझ्यासाठी मी दोन पीस काढून ठेवले होते बाजूला. आता रस्त्यात येताना भरपूर असे ठिकाठिकाणी आपल्याला देवी असं भेटले होते. मग जाताना कसे खूप जास्त रात होतं, अंधार होतं, त्यामुळे लाईटिंग वगैरे काही नव्हतं. मग येताना आम्ही जे आहे एक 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 जे रस्त्यात आम्हाला जेवढे देवी भेटले, ही पण देवी बघा किती सुंदर आहे, एकदम सुंदर असं आहे. तर येताना आम्हाला दोन देवी भेटले होत्या. मग आम्ही दोन्ही देवांच्या पाया वगैरे पडलो, फोटो वगैरे काढलो. आणि त्यानंतर हे बघा, हे सप्तशृंगी देवी वगैरे आहे हे दोन. आणि हा नाशिकचा एक नवीन स्टॅच्यू असं बांधलेला आहे ॲक्च्युली.
तर ते स्टॅच्यूकडूनच आम्ही जातो आहोत मुंबई नाकाकडून. तर आता हे बघा खूप जण आहे. आम्ही निघालो होतो साडेचार वगैरे असं वाजले होते, जिकडून आम्ही तिकडून कालिके मातेकडून निघालो. आणि त्यानंतर मग रस्त्यात हे दोन देवी जे आहे त्यांचे पाया वगैरे पडलो, दर्शन घेतलो आणि त्यानंतर घरी जाईपर्यंत आम्हाला साडेपाच सहा ॲक्च्युली वाजले होते त्यावेळेला. खूप छान. बाहेर इकडे आलो तर इकडे नेहमी दरवर्षी दुधाची व्यवस्था केली असते, म्हणजे जे भक्तगण येतात त्यांना ते कंपल्सरी.